कोंबड्याचं काळीज चुलीवर भाजून खाल्लंय.
गावरान कोंबड्याचं काळीज काढलंय. हे काळीज आहे. या काळजामध्ये आतमध्ये इथं पित्त असते.
हे पीत आहे बघा.
हे पित्त असते.
हे पीत.
हे पित्त काय करायचं, काढून टाकायचं. आता हे काळीज आहे, हे आपण काय करायचं आहे, चुलीत भाजायचं आहे. हे बाहेर का हे पानावर घेऊया आता की नाही.
होय.
हे शिजले, अगदी चांगलं भाजले.
बरं.
आपले मित्र आहेत तानाजी. टेस्टला अप्रतिम टेस्ट, अप्रतिम, एक नंबर. म्हणजे बिना मसाला, बिना चटणी मीठ, असं बिना चटणी मिठाचं किंवा डायरेक्ट आपण काळीज काढले, चुलीत भाजले आणि ह्या काळजा सगळ्या गोष्टींचा म्हणजे इंटरनेट विषय असतोय. कसं आहे टेस्ट? टेस्ट एक नंबर. आवडलं तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.